नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुक्कुटपालन व्यवसायातील एका नामवंत कंपनी वीरबॅक ॲनिमल हेल्थ लिमिटेड या कंपनीतर्फे अंधारी प्रशालेस विद्यार्थ्यांना बसण्यासाठी शंभर बेंच देण्यात आले.
स्वीकार करत आहोत. पुन्हा एकदा आमच्या प्रशालेच्या वतीनं, गावच्या वतीनं आम्ही वीरबॅक कंपनीचे
कार्यकारी संपादक जाकीर बेग, अंधारी. कुक्कुटपालन व्यवसायातील भारतातील एक नामवंत कंपनी वीरबॅक ॲनिमल हेल्थ लिमिटेड ही कंपनी आपल्या होणाऱ्या वार्षिक नफ्यातून ग्रामीण भागात वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व गरजवंत लोकांना मदत करत असते. त्याच अनुषंगाने वीरबॅक कंपनीतर्फे अंधारी येथील प्रशालेस विद्यार्थ्यांना बसण्यासाठी तब्बल पाच लाख रुपये खर्च करून उच्च प्रतीचे एकूण शंभर बेंचेस शाळेला भेट म्हणून देण्यात आले.
आम्ही आमचा आपल्याकडचा हक्क सोडणार नाही. पुढच्या वर्षी तुम्हाला परत यावंच लागेल या मागणीसह
या बेंच हस्तांतरण कार्यक्रमास कंपनीतर्फे senior sales manager Imran Shah, sales executive अधिकारी भाऊसाहेब हलवर व संजय महामुनी यांची विशेष उपस्थिती होती.
आदरणीय आपल्या गावचे सरपंच आदरणीय डॉक्टर मनोहरजी गोरे सर यांनी सर्वांना मार्गदर्शन करावे अशी विनंती करतो.
तर वीरबॅक कंपनीने आपल्या शाळेला मदत करावी म्हणून वारंवार पाठपुरावा करणारे गावातील कुक्कुटपालन व्यावसायिक जावेद पटेल, हकीम पटेल, नईम पटेल, हौशीराम गोरे, तुळशीराम गोरे यांच्या हस्ते शंभर बेंचेस शाळेला भेट म्हणून देण्यात आले.
डॉक्टर मनोहरजी गोरे सर. आजच्या
तर शाळेतर्फे कंपनीचे ऋणी आहोत म्हणून व कंपनीचे धन्यवाद म्हणून कंपनीचे धन्यवाद करतानाचे विद्यार्थ्यांचे एक मोठे छायाचित्र भेट म्हणून कंपनीला देण्यात आले. तर येत्या काळात आम्हा विद्यार्थिनींसाठी एक एक शौचालय बनवून देण्याची मागणी विद्यार्थिनींतर्फे कंपनीला करण्यात आली. या कार्यक्रमास गावाच्या सरपंच नलू तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, ग्रामपंचायत सदस्य खालिद पटेल, अनिल गोरे तसेच गावातील आबाराव तायडे, गणेश तायडे, अजिम कुरेशी, दिनेश खराते, आजीनाथ काटकर, शालेय समितीचे रफिक शेख, वंदना गोरे, प्रशालाचे मुख्याध्यापक एकनाथ जाधव, शिक्षक भाऊसाहेब साबळे, भाऊसाहेब गोराडे, अर्चना हिमगिरे यांसह विद्यार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकार करून द्यावी अशी मी विनंती करते. आणि जर तुम्ही आमची ही इच्छा पूर्ण केली तर आम्ही आणि आमची पुढील पिढी आपली सदैव ऋणी राहू. सरकार करून द्यावी अशी मी विनंती करते. आणि जर तुम्ही आमची ही इच्छा पूर्ण केली तर आम्ही आणि आमची पुढील पिढी आपली सदैव ऋणी राहू.